नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी परभणी शहरातील वार्ड क्रमांक बारा मध्ये सोयी सुविधेपासून नागरिक वंचित. परभणी शहरातील अलिबाग नगर वार्ड क्रमांक बारा मध्ये गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून नागरिकांना कोणत्याही प्रकारची सोयी सुविधा नसल्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. दिनांक वीस सप्टेंबर रोजी अलिबाग नगरातील नागरिकांनी एकत्रित येऊन महानगरपालिकेच्या विरोधात एल्गार पुकारला आहे. वार्ड क्रमांक बारा मधील नागरिक गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून महानगरपालिकेला नळपट्टी घरपट्टी भरून सुद्धा सततधार होत आहे. पावसामुळे नाले रस्त्यावर नसल्यामुळे रस्त्यावरचे घाण पाणी घरात शिरल्याने लहान मुलांच्या जीवास धोका निर्माण होत आहे. तरी महानगरपालिकेच्या वतीने कोणतीही सुविधा मिळत नसल्याने येणाऱ्या दोन ऑक्टोबर रोजी महानगरपालिकेसमोर आंदोलन करण्यात येईल असा इशारा अलिबाग नगरे नगरातील नागरिकांनी दिला आहे. यावेळी नगरातील सय्यद सत्तार भाई खदीर, सय्यद खदीर, आजीज भाई, वहीद भाई, युसुफ भाई, फिरोज भाई, मालकरी रामा, इस्माईल भाई, जोंधळे मामा, भगवान सूर्यवंशी, दत्ता सोमवंशी, शेरूभाई, बब्बरभाई, लखन भाऊ, रामभाऊ, बबलू भाऊ, माजिद भाई, बाबा सो गाडे माया, स्वप्नील बडेकर, बालासाहेब बचाटे, शेख सादिक भाई, शेख सलीम भाई, शेख मोबिन भाई, सुलतान बी, रेखाबाई प्रकाश परथले, शफिया बी, महमुना बी, मुमताज बी, पूजा लखन प्रथमेश, नूरबी, वहिदा बेगम आदींच्या निवेदनावर स्वाक्षऱ्या आहेत.
रहमतुल्लाहि बरकातहू. मेरे को आके पंद्रह साल हो गए. पंद्रह साल से बोले तो मैं घर पट्टी भर रहा हूँ. नल पट्टी उसके बाद से चालू है अभी तकरीबन तीन से चार साल से नल ली हमने चार साल के बाद, और नल के भी पैसे भरते हैं. और हमको यहाँ रोड नहीं है, रोड की कोई सुविधा नहीं है, ना नाली की कोई सुविधा नहीं है, ना ना कचरे की गाड़ी नहीं आती. कचरे की गाड़ी आती महीने को आती, पंद्रह दिन को आती, वो भी मेन रोड पे जाती, बस छोटी सर की गाड़ी आती.
नहीं आती नहीं गाड़ी कहाँ आती?
और हमारे बच्चे दवा स्कूल में जाते हैं तो हमको उठा के लेके जाना पड़ता है, रोड नहीं है.
गाड़ी पण जाती.
और कुछ समझो कि बीमार हो गए बेचारे, कोई हमारी माँ है, बहन है, बेटी है, कोई डिलीवरी का पेशेंट रहता है तो हम चार पांच लोग ऐसे पकड़ के यहाँ तक मेन रोड तक लेकर आते हैं. ना ये अंदर ऑटो आता है, ना कोई गाड़ी नहीं आती है. हमको बहुत तकलीफ है. हमारा नगर सेवक है तकरीबन दस बारह साल से, तो भी नगर सेवक ज़्यादा आता नहीं, कुछ नहीं है, और कोई सुविधा गिदा कोई लाता नहीं, कुछ नहीं नगर सेवक. उसको बहुत मर्तबा बोले हमने, नगर सेवक साहब आप चलिए, हम तुम्हारे पीछे, और बोलते फलाने दिन जाएंगे, भूल जाते, फिर और जब और ऐसा बोलते, ऐसा बोलते बोलते चले गए दस पंद्रह साल उनके ऐसा। कोई सुविधा वगैरह कुछ नहीं है। नगर सेवक आते नहीं, बारह बजे उठते उन्होंने, बारह के बाद क्या आएंगे, फलाने के नंबर आ रहे थे, बोले हम उधर जा रहे, हम इधर जा रहे, लाइट नहीं रह रही। एक तो हमारे घर के सामने पूरा केबल कट गया, दस दस जगह चिटके वाला है, बीस फीट के अंदर डेढ़ फीट का अंतर है। अगर वो केबल अगर हमारे बिल्डिंग को चिटक गया जिसके जिम्मेदार कौन रहेगा, ये बोलो हमको।
तो आपकी मागणी क्या है?
हमारी मांगनी है सिर्फ हमको रोड चाहिए और नाली चाहिए। हम घर पट्टी बिल्कुल भरते, हर एक हर एक घर वाला भरता, ठीक है।
नहीं हुआ तो
बेचारे कुछ रहते दस पाँच लोग आगे पीछे हो जाता, भर लेते कुछ भी, बेचारे पेट को नहीं खा के अपना भर लेते।
नहीं हुआ तो क्वेश्चन को बैठेंगे।
बड़े बड़े लोग हैं, इनके घर पट्टियाँ नहीं है, कुछ नहीं है, इनके रोड बनते, नाली बनती, कचरे की गाड़ी आती, लगेज फोन लगाए, लगेज एम ई सी बी के लोग आते, लाइट डाल देते। डी पी का यहाँ पर प्रॉब्लम है, हमको एक डी पी भी चाहिए और लाइट के खंभे भी चाहिए हमको, बाकी दूसरा कुछ नहीं हमारा।
हे लेटर पॅड दिलता एकवीस पाच दोन हजार पंचवीस रोजी, तर आयुक्त साहेबने म्हणे हे लेटर पॅड घेऊन ठेवले, नोंद केली त्यांनी, म्हणे बघू आपण. तर काय आता तीन महिने झाले आपल्या घरामध्ये लोकांच्या पाणी घुसलं, आमच्या रस्ते नाही, नाल्या नाही आणि डिलिव्हरीचे पेशंट आहे, कोणी हार्ट आहे, वयस्कर माणसं आहे एकशे दहा वर्षाचे, तर इतकी परिस्थिती गंभीर आहे आणि कोणी कर्मचारी नगरपालिकेचे येऊन बघणार नाही. आणि आम आमच्या रस्त्याची इतकी दुर्दशा, इतकी परिस्थिती खराब आहे, कोणी बघत नाही, येत नाही, कोणी येण्याची गरज नाही त्यांना नेऊन मी ते लेटर पॅड देऊन. याच्या अगोदर आम्ही काय करावं हे नेमकं प्र- प्रशासनाने आम्हाला सांगावं का तिथं आम्ही उपोषणाला येऊन आयुक्त साहेबला जवळ बसावं, हे आमची मागणी आहे.
बस.
अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। मैं शेख फ़िरोज़ शेख गुलाम रसूल, रहने वाला अलीबाग नगर। हमको आके तकरीबन यहाँ पे जो तो आठ से दस साल हो गए और हमारे गली का हाल देखो साहब, स्ट्रीट लाइट लगे हुए, खंबे खड़े हुए हैं, लेकिन उसके ऊपर लाइट नहीं है। जब दस बीस पंद्रह साल पहले जो लाइट थे आज भी वही है, बंद हालत में, चालू नहीं है, बंद है। और नाली का ठिकाना नहीं है, रोड नहीं है। यहाँ पे देखो साहब, हमारे पास टू व्हीलर है, बच्चे को स्कूल को लेके जाने का अगर ठहरा तो हमको कंधे पे उठा के लेके जाना पड़ता, क्योंकि टू व्हीलर जाती नहीं, टू व्हीलर यहाँ से पास होती नहीं। बीमारी का मसला है, दवा खाने का मसला है, डिलीवरी का है, बच्चे को पेशेंट का है, कोई भी अगर मसला हमारा है तो हमको जो है तो चार से पांच लोगों को एक दूसरे के सहारे से वहाँ लेके जाना पड़ता मेन रोड तक। इसके बाद में यहाँ के जो नगर सेवक साहब है, मैं आठ दस साल हो रहे, हमने कई मरतबा जाके मांग करी कि भाई हमारी गली में आके चक्कर करो, राउंड करो, नालियों का देखो, रोड का देखो, लेकिन उनके कान पे जू रेंग रही नहीं। दस पंद्रह साल हो गए आज, और हम जो है तो दस पंद्रह साल से यही चक्कर में कि रोड बनना, नाली बनना, हमको भी अच्छा सुख सुविधा मिलना, लेकिन इसका हमारे तरफ प्रशासन का ध्यान नहीं। नगर पालिका की गाड़ी आती नहीं हमारे पास, कचरे को आई तो महीने में दो महीने में मेन रोड पे खड़ रही थी, बाकी कचरा पूरा गली में पड़े हुआ हमारे।
हाँ, इसके बाद में हमारी प्रशासन को ये मांगना मांगनी है कि उन्होंने जो है तो हमारे रोड का, नाली का और लाइट का जो है तो हमारे जो है तो सब बंदोबस्त करके देना. अगर ये नहीं हुआ तो आने वाली दो तारीख को हम जो है तो उपोषण के लिए बैठेंगे, आंदोलन करेंगे इसके लिए. ठीक है.
आम्ही वीस वर्षापासून राहतो तिथं. आम्हाला कोणती नाली नाही, रोड नाही, नगरपालिकेची गाडी येत नाही कचऱ्याची, कोणी नाली काढा येत नाही. वीस वर्षापासून परेशान आहेत. कोणी रोड करायला तयार नाही. नगर याच्यात म्हणलं, नगरसेवकला म्हणा गेलं, ते काय ऐकत नाही. त्यांना नुसतं म्हणलं तर हो हो म्हणते, तर पुढं चालते. तर आम्हाला नोल पाहिजेत, नाली पाहिजेत, ते आम्हाला दोन तीन वस्तू पाहिजेत. नगरपालिकेची गाडी कचऱ्याला यावा, रोड करून द्यावा, नाल्या करून द्यावा, इतकीच मागणी आहे आमचं. हां, लाईटची सुविधा.
माझं नाव स्वप्नील प्रकाश बडेकर आहे. मागच्या वीस पंचवीस वर्षापासून मी इथंच राहतो अलिबाग नगरमध्ये. आमच्या इथं रोड किंवा रस्ते अशा कुठल्याही प्रकारच्या सुविधा नाही आहे. रोड आणि रस्ते नसल्यामुळे जी घाण होत आहे, त्याच्यामुळे जे मच्छर होतात, त्याच्यामुळे मलेरिया, टायफॉईडसारखे जे रोग होतात, त्याच्यामुळं इथं नागरिकांना आरोग्य व्यवस्थेच्याबद्दल खूप जास्त प्रॉब्लेम्स फेस करावं लागतात. आमची फक्त एवढीच मागणी आहे की रोड आणि नाल्या बनल्या पाहिजेत आणि जर त्या नसतील बनत तर दोन तारखेला जी गांधी जयंती आहे त्याच्यानंतर आम्ही महानगरपालिकेच्या समोर आंदोलन करू. आदरणीय कलेक्टर साहेबांनी आणि महानगरपालिकेच्या सी ओ साहेबांनी याच्यात स्वतःहून लक्ष घालावं आणि जर ते लक्ष देत नसतील तर मग आमच्यासमोर आंदोलनाशिवाय पर्याय नाही. धन्यवाद.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani news.